नमस्कार, मी युवराज आणि तुम्ही पाहताय Devgiri Marathi. मंडळी, आत्ताची बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात. जिल्ह्याच्या शिंदेचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आणि माजी उपमहापौर राजेंद्र जंजाळ यांनी प्रसार माध्यमांना बोलताना अशी काही माहिती दिली आहे की त्यामुळे जिल्ह्यात सगळीकडेच राजकीय चर्चा रंगू लागली. जंजाळ काय म्हणाले? जंजाळ असं म्हणाले की सध्यास जिल्ह्यामध्ये मी जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख आहे आणि माजी उपमहापौर देखील आहे, पण दुसरीकडे मंत्री संजय शिरसाट आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांची कन्या हर्षदा शिरसाट या जिल्ह्यातील सगळ्याच शिवसैनिकांच्या बैठका घेत आहेत आणि स्थानिक पातळीवर वेगवेगळे निर्णय करतात. आता हा निर्णय करण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला असा प्रश्नच जंजाळांनी विचारला आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण जंजाळ हे माजी उपमहापौर आणि सध्याचे जिल्हा प्रमुख, मग त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा अधिकार हा अधिकृतरित्या जंजाळांना आहे. पण जंजाळांना बाजूला डावलून मंत्र्यांची मुलगी हर्षदा शिरसाट याच सगळ्या बैठका घेऊन निर्णय करतायत आणि या सगळ्या गोष्टींवर जंजाळ प्रचंड नाराज असल्याचं दाखवत आहे. आता दुसरीकडे जंजाळांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना असं सांगितलं की मंत्री संजय शिरसाटांवर अनेक गैरव्यवहारांचे आणि जमीन घोटाळ्याचे आरोप झाले आहेत. दुसरीकडे संजय शिरसाट, त्यांचा मुलगा आणि मुलगी हर्षदा या दोघांनाही येणाऱ्या महापालिकेसाठी नगरसेवक बनवण्याच्या तयारीत आहे आणि त्या अनुषंगाने ते शहरातील ज्या भागात त्यांचा मुलगा किंवा मुलगी निवडून येऊ शकते त्या ठिकाणी जास्त निधी देत आहे अशी तक्रार देखील जंजाळांनी बोलून दाखवली. मग दुसरीकडे भारतीय जनता पक्ष जो सगळीकडे स्वबळाचा नारा देतोय, अनेक शिवसेनेचे नगराध्यक्ष नगरसेवक हे भाजपने फोडले आणि आपल्या पक्षात घेतले आणि त्यातच जर हर्षदा शिरसाट असे त्यांच्या मर्जीचे निर्णय घेत आहेत आणि त्यामुळे कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक हे नाराज होत आहे आणि पक्षांपासून दूर जात आहे. या सगळ्या गोष्टींचं आकलन त्यांनी शिरसाटांना सांगितलं, पण शिरसाट त्याकडे दुर्लक्ष करतायत असा आरोप जंजाळांनी केला. आणि या सगळ्या गोष्टींचा जो काही झालेल्या गोष्टी आहेत तो मी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या कानावर घालणार आहे आणि त्यासाठी मी शिंदे साहेबांची वेळ देखील मागितली आहे असं राजेंद्र जंजाळ यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं. आता दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने जिल्ह्यात सुरू असलेल्या शिंदेच्या सेनेमध्ये जी शिवसैनिकांची घुसपेट होत आहे ही हेरली आहे आणि त्यातच अनेक माजी नगरसेवक, माजी उपमहापौरांना भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षात घेतलं आहे. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता जर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जिल्ह्याचं शिंदेच्या शिवसेनेतलं मोठं नाव माजी उपमहापौर राजेंद्र जंजाळ हे जर भारतीय जनता पक्षात गेले तर त्याचं आश्चर्य वाटायला नको, हेच चित्र यातनं स्पष्ट होतंय. तर मंडळी, ही राजकीय चर्चा सध्यास छत्रपती संभाजीनगरमध्ये रंगताना दिसत आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि बघत रहा Devgiri Marathi.